पाहूयात पुढची बातमी. मुंबईमधल्या पवईमध्ये मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झालाय. पवईमध्ये भर दुपारी ओलीस नाट्याचा थरार रंगला. आर्य नावाच्या स्टुडिओमध्ये रोहित आर्या यानं 17 मुलांना ओलीस ठेवलं होतं. वेब सिरीजच्या ऑडिशनसाठी ही मुलं पवईमध्ये आली होती. दुपारी 1:30 वाजून गेल्यानंतर सुद्धा मुलं जेवणासाठी बाहेर न आल्यानं पालकांना संशय आला. तब्बल 2 तासांनी आरोपी रोहित आर्यानं एक व्हिडिओ जारी केला. यामध्ये मुलांना जाळून टाकण्याची धमकी त्यानं दिली. पोलिसांनी तत्परता दाखवत स्थानिकांच्या मदतीनं मुंबई पोलीस इमारतीच्या बाथरूममध्ये शिरले आणि त्यानं पोलिसांवर गोळीबार केल्यानंतर पोलिसांनी रोहितच्या छातीवर गोळी मारली. यामध्ये तो जखमी झाला. त्यानंतर त्याला रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. मात्र काही वेळानं त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. दरम्यान या आरोपीकडे एअरगन आणि केमिकल सापडल्याचंही समोर आलंय.
सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ. मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमाटाइज डेफिनेटली होंगे. उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका ज़िम्मेदार मुझे ना गिना जाए. मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा. मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ सिर्फ बातें करके. Please do not trigger me to do some harm to anybody.
तर पवईमध्ये आज दुपारी नेमकं काय घडलं ते आपण बघूयात ग्राफिकच्या माध्यमातून. 2.25 तास हा सगळा थरार चाललेला होता. रोहित आर्यानं मुलांना ओलीस ठेवलेलं होतं. तर 2.25 तास हा सगळा थरार चाललेला होता दुपारच्या सुमारास आणि ती मुलं आतमध्ये होती. वेबसिरीजच्या ऑडिशनसाठी मुलं पवईमध्ये आलेली होती आणि त्याच्यानंतर मागील 6 दिवसांपासून मुलं ऑडिशनसाठी येत होती अशी माहिती आहे. तशीच मुलं आज सुद्धा आलेली होती आणि त्याच्यानंतर दुपार झाली तरी सुद्धा मुलं ही जेवायला आली नाही. सकाळी ती आतमध्ये गेलेली पण दुपारी सुद्धा बाहेर आली नाही. त्यावेळेला पालकांना संशय आला आणि दुपारी 1:45च्या सुमारास पोलिसांना पालकांनी फोन केला, याविषयीची माहिती दिली. याच्यामध्ये 17 मुलं, एक वयस्कर व्यक्ती सुद्धा ओलीस ठेवलेला होता रोहित आर्याना. आतमध्ये सर्वजण अडकलेले होते आणि त्यानंतर दुपारी 4 वाजता पोलिसांनी या इमारतीला वेढा घातलेला होता. तर पुढे आपण बघितलं पोलिसांनी इमारतीचे एंट्री आणि एक्झिट सुद्धा बंद केले होते. पोलीस जेव्हा इथं पोहोचले त्याच्यानंतर त्यांनी ही सगळी प्रक्रिया केली, एंट्री एक्झिट त्या इमारतीचे बंद केले आणि डक एरियामधून पोलिसांनी बाथरूममध्ये प्रवेश केला, त्या बिल्डिंगमध्ये प्रवेश केला ज्या ठिकाणी ही सर्व मुलं होती तिथपर्यंत पोलीस पोहोचले आणि रोहितकडे एक शस्त्र होतं, त्यामुळे पोलिसांनी या रोहितवर गोळीबार केला आणि याच गोळीबारामध्ये या एन्काउंटरमध्ये या आरोपीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यावेळेला तो जखमी झाला होता आणि पुढे त्याला रुग्णालयामध्ये नेल्यानंतर रोहितचा मृत्यू झाला. दरम्यान रोहित आर्या याच्यासोबत गेले 13-14 वर्ष काम करत असलेल्या प्रोडक्शन हेड रोहन आहेरनंच बाथरूमची काच फोडून पोलिसांना स्टुडिओमध्ये जाण्यास मदत केलेली होती. त्याच्यामुळेच पोलीस आणि या ओलीस ठेवण्यात आलेली जी मुलं होती तिथपर्यंत पोहोचू शकली आणि मुलांची सुटका करू शकले. रोहन आहेर यांनी news18 लोकमतला याविषयी नेमकं काय घडलं ते सांगितलेलं आहे, पाहूयात.
मी फक्त हातोड्याने मारलं, काच फुटली आणि मागून पोलीस लोकांनी येऊन त्यांना रेस्क्यू केलं. बाकीचं मला यांनी नाही सांगायला लावलं काय, तर ते सगळे सिच्युएशन कंप्लीट झाल्यानंतर मी सांगेन.
आपलं नाव?
रोहन दिनेश आहे.
आपण प्रोड्युसर आहात तिथे?
नाही, ते प्रोड्युसर दुसरे आहेत आणि डिरेक्टर पण तेच होते रोहित आर्या. मी फक्त प्रोडक्शन सांभाळत होतो. आम्ही 13-14 वर्षापासून 3-4 फिल्म्स मी त्यांच्या केलेल्या आहेत ह्याच्या पहिले.
पण रोहितचं काय, त्याला काय म्हणायचं होतं? तो म्हणत होता की मला काहीतरी.
नाही, त्यांना काय म्हणायचं होतं ते मला खरंच नाही माहिती.
दरम्यान रोहित आर्या हा नागपूरच्या शाळेमध्ये प्राध्यापक असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानं नागपूरमध्ये एक स्वच्छता मोहीम राबवली होती. रोहित आर्यानं स्वच्छता मॉनिटर नावाची मोहीम राबवली होती. त्यावेळी या योजनेला निधी सरकारनं मंजूर केला होता. मात्र तो निधी रोहितला मिळाला नसल्यानंच त्यानं आंदोलन केलं आणि त्याचाच राग म्हणून रोहितनं या 17 मुलांना ओलीस ठेवलं अशी माहिती आहे. दरम्यान रोहित आर्याचे आरोप नेमके काय होते आणि यावर माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी काय स्पष्टीकरण दिलंय तेही पाहूयात.
आणि स्वच्छता मॉनिटर नावाचा त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी माझी शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं.
दरम्यान रोहित आर्याचे आरोप नेमके काय होते आणि यावर माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं स्पष्टीकरण आपण बघितलेलं आहे. आरोप काय होते ते आपण बघूयात. याच्यामध्ये रोहित आर्या यांनी जे आरोप केलेले आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. याच्यामध्ये शालेय शिक्षण विभागाकडून वारंवार अन्याय केला जातोय असा आरोप या रोहित आर्यानं केला होता आणि त्याच्यावर उत्तर आहे केसरकरांचं, रोहित आपल्या मनाप्रमाणे मागण्या करत होता. रोहित आर्या ज्यानं आज मुलांना ओलीस ठेवलं त्याचे आरोप बघतोय आणि केसरकरांचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी बघतोय. पुढचा आरोप आहे निधीबाबत अधिकाऱ्यांची भूमिका कायम नकारात्मक राहिलेली आहे असं रोहित आर्याचं म्हणणं होतं आणि केसरकरांचं स्पष्टीकरण आहे विशिष्ट अकाउंटच्या माध्यमातून पैसे जमवले अधिकाऱ्यांनी सांगितलं आणि त्याच्यामुळे निधी दिला नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. पुढचा आरोप आपण रोहित आर्याचा बघूयात. तर शासनानं निधी थकवला, स्वखर्चानं योजना ती आपण राबवली असं रोहित आर्याचं म्हणणं आहे आणि त्यावर केसरकर म्हणतायत निधी थकला असता तर ताबडतोब तो दिला असता असं स्पष्टीकरण केसरकरांनी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं रोहित आर्यानं वेगवेगळे आरोप केलेले आहेत. त्याच्यामध्ये पुढे रोहित आर्याचा आरोप आहे चौकशीच्या नावाखाली खोट्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप सुद्धा रोहित आर्यानं केलेला आहे. तर 2 कोटींचं देणं नव्हतंच असं केसरकर म्हणतायत. दरम्यान आपल्या योजनेचा इतरांनी लाभ घेतला असं रोहित आर्याचा आरोप होता आणि त्याच्यावर केसरकरांनी स्पष्टीकरण दिलंय. रोहित आर्याला वैयक्तिक मदतही केली होती असं ते म्हणतायत.
आज जो प्रकार केला हा प्रकार खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार होता. मुलांच्या जीवाशी खेळणं, त्यांना ओलीस ठेवणं हे बरोबर नव्हतं आणि पालकांना मोठ्या प्रमाणामध्ये भयावह वातावरण करणं, पवईसारख्या उच्च वस्तूमध्ये अशा तऱ्हेने घटना घडणं हे खरं तर मनाला वेदना लावणारी घटना आहे. परंतु ठेकेदाराचे पैसे हे देण्याचं काम राज्य सरकारचं आहे, पण त्याचा परिणाम आज सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य मुलांना सहन करावा लागत असेल. अशा बेजबाबदार सरकारला माझा प्रश्न आहे की आज कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले असताना अशा तऱ्हेने मुलांच्या आयुष्याला त्या ठिकाणी जे आहे ते रिस्कमध्ये टाकण्याचं काम जे राज्य सरकार करते त्याचा या ठिकाणी मी निषेध करते.
या राज्यामध्ये अंधेरा नगरी चौपट राजा असाच सगळा कारभार दिसतोय आणि यातून या ज्या घटना काही पुढे येऊ पाहत आहेत किंवा याचं गांभीर्य जे आहे हे शासनाच्या कधी लक्षात येईल? थोडी तरी लाज ठेवा राज्यकर्ते म्हणून. तुम्हाला जर तुमची ऐपत नाही तर कशाला काम करून घेताय आणि वरून मनोरुग्ण म्हणताय, म्हणजे काय झक मारायला मनोरुग्णाला काम दिलं तुम्ही? तो मनोरुग्ण होता त्याच्याकडून कामं का का करून घेतली?
सगळं मुलं सुरक्षित आहे आणि त्यांच्या घरीसाठी निघालेले आहेत. सगळे मुलं सुखरूप आहे, मुलांना काही इजा झालेली नाही. सगळे मुलं आता निघालेले आहेत. आता अर्धा तास सगळे स्वतःच्या घरी पोहोचतील. काही नांदेडचे मुलं होतात, त्यांनी ट्रेनमध्ये व्यवस्था केलेली आहे. काय पवईचे होते, काही पनवेलचे होते, काही मुंबईचे होते, काही पुण्याचे होते. असं टोटल अंकून 16 मुलं. सगळ्यांचे पेरेंट्स आलेले आहेत, सगळ्या पेरेंट्सच्या हाती मुलं दिलेले आहेत आणि स्वतः सगळे मुलं सुरक्षित आहेत आणि ते निघालेले आहेत.
तर राज्य सरकारनं रोहित आर्याला माझी शाळा सुंदर शाळा प्रकल्प राबवण्यासाठी निधी मंजूर केला होता आणि या संदर्भात दिलेलं पत्र न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलंय. महाराष्ट्र सरकारच्या या पत्रामध्ये रोहित आर्याचा प्रकल्प संचालक म्हणून उल्लेख करण्यात आलाय. रोहित आर्याला प्रकल्प राबवण्यासाठी राज्य सरकारनं परवानगी दिली होती. याच प्रकल्पाचे 2 कोटी शिक्षण विभागाकडे थकीत असल्याचा आरोप रोहित आर्यानं वर्षभरापूर्वी केला होता. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या कार्यकाळामध्ये स्वच्छता मॉनिटर ही संकल्पना राबवण्यात आली होती आणि या संकल्पनेचा प्रकल्प संचालक हा रोहित आर्या होता. थकीत पैशांसाठी त्यानं शिक्षण विभागाच्या विविध अधिकाऱ्यांची, मंत्र्यांची भेट घेतली, मात्र काहीच फायदा झाला नाही आणि त्यामधूनच गेल्या काही दिवसांपासून रोहित मानसिक तणावात होता आणि ट्रीटमेंट सुद्धा घेत असल्याची माहिती आता समोर आली आहे. दरम्यान मुंबईमधील पवईमधील एका स्टुडिओ परिसरामध्ये घडलेला हा थरार मुंबईकरांच्या काळजाचा ठोका चुकवणारा ठरला. पोलिसांनी धडक कारवाई करत मुलांची सुटका केली आणि या ऑपरेशनचे खरे हिरो पवईचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे हे आहेत. पवई पोलिसांनी केलेल्या तत्पर हालचालींमुळे चिमुरड्यांचे जीव वाचले. पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. तर रोहितनं पोलिसांच्या दिशेनं फायरिंग करण्याचा प्रयत्न केला आणि यानंतर पवई पोलीस स्टेशनचे API Amol Waghmare यांनी या मुलांचा जीव वाचवण्यासाठी गोळी झाडली. यावेळी त्यांनी क्रॉस फायरिंग करत डाव्या बाजूला छातीमध्ये गोळी झाडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांच्यामुळेच या मुलांचा जीव वाचला. तर API Amol Waghmare यांनी हे एन्काउंटर केलं आहे. डकमधून हे पोलीस आतमध्ये शिरलेले होते. पोलिसांनी घेरा दिलेला होता या सर्व बिल्डिंगला आणि त्याच्यानंतर जेव्हा पोलीस आतमध्ये गेले त्यावेळेला त्यांनी बघितलं की इथं मुलं आहेत, त्यांना ओलीस ठेवलेलं आहे आणि या आरोपीकडे गन आहे. त्यावेळेला पोलिसांनी मात्र क्रॉस फायर केलं, कारण आरोपीनं सुद्धा फायरिंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळं पोलिसांनी विशेषतः याच्यामध्ये API Amol Waghmare यांनी गोळी झाडली आरोपीच्या दिशेनं, ती त्याच्या छातीमध्ये लागली आणि त्यामध्येच तो गंभीर जखमी झाला होता. नंतर आरोपीचा मृत्यू झाला. ऑपरेशन पवई चे खरे हिरो ठरलेले आहेत API Amol Waghmare.